सक्षम उमेदवार देणं गरजेचं होतं, ती गोष्ट घडलेली नाही आणि म्हणून अजूनही आपण पक्षाकडनं अर्ज भरून त्यांच्याकडे मागणी करावी, वेळ गेलेली नाही, ह्या पद्धतीचा निर्णय ह्या सगळ्यांनी कळवला. जवळजवळ सांगली लोकसभा मतदारसंघातल्या काँग्रेस पक्षाशी निगडीत असलेल्या अडतीस हजार कार्यकर्त्यांना आमच्या कुटुंबियांच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं फोन करून काय निर्णय घ्यावा ही विचारणा आम्ही सगळ्यांनी मिळून केली आणि त्याच्या आलेला निकाल काही वेळेत आम्ही जाहीर करूच, पण त्यातलाच एक भाग म्हणून काल मुहूर्तावर काँग्रेस पक्षाच्या वतीनं जशी परंपरा आहे, आज आमच्या ह्या कुटुंबियाची चौदावी ही लोकसभा निवडणूक आहे. ज्या पद्धतीनं आम्ही अर्ज भरतो पहिला सर्व जिल्ह्यातल्या महा महान नेत्यांच्या समाधीचं दर्शन घेऊन, आमच्या गा ग्रामदेवताचं दर्शन घेऊन काल मुहूर्तावर अर्ज एक काँग्रेसचा एक अपक्ष जी परंपरा आमची भरायची आहे त्या पद्धतीने भरलेला आहे. आज सर्व कार्यकर्त्यांच्या सोबतीनं त्या सगळ्यांच्या बरोबरीनं चालत कलेक्टर ऑफिसच्या दिशेनं चालत आम्ही निघणार आहे. वाटेत आमची बैठक सभा आयोजित करणार आहे. पुन्हा एकदा कार्यकर्त्यांचे मनोगत ऐकून घेणार आहे आणि तिथून कलेक्टर ऑफिसकडे ठराविक नियमाप्रमाणे चार पाच लोक
प्रक्रिया बाकी राहिले का अजून अर्ज भरण्याची काही?
अर्ज भरण्याचीच आजची प्रक्रिया आहे की कार्यकर्त्यांना सोबत घेऊन आज ह्या ठिकाणी सभा घेऊन त्यांच्या आशीर्वादाने आज जाऊन दोन फॉर्म भरलेले आहेत, अजून दोन फॉर्म भरायचे शिल्लक आहेत, आज ती प्रक्रिया पूर्ण आम्ही करू.
तुम्ही मुहूर्तावर अर्ज, माझ्या मुख्यमंत्र्याचा नातू नाहीये म्हणून हे सगळं करताय का?
आज सविस्तर
मग तुम्ही येऊन तुम्ही येऊन समोर येऊन सांगावे की शेतकऱ्याचा मुलगा खासदार नकोय काँग्रेस.
आज सविस्तर सभेत त्याच्यावर बोलणी करू.
पण त्यांनी ज्या पद्धतीने उद्विग्न होऊन टीका केले, काय सांगाल का?
निश्चितच सविस्तर आजच्या सभेत त्याच्यावर आपण बोलू.
ओके,
संदर्भात तुम्ही पक्षाची मागणी केली, मिळालं काय झालं?
एबी फॉर्मची मागणी केलेलीच आहे पक्षाला. आज विश्वजीत कदमांना सुद्धा आम्ही मागणी करणारच आहे, तेही नागपूरला गेलेलेच आहेत. अजून वेळ नाही, आज सोळा तारीख आहे, सतरा अठरा एकोणीस तीन दिवस अजून आहेत. तीन दिवसात राजकारणात खूप बदल होतात, पाहू काय होते.
नक्कीच आपण पाहू शकता.
बंडखोरीचं ग्रहण लागले महाविकास आघाडीला.
हे बघा, आपण खूप पुढे जातो. बावीस तारखेला अर्ज राहिला तर बंडखोरी आणि एकोणीस तारखेला पक्षाने उमेदवारी नाही दिली तर पुढची चर्चा. मला अजून विश्वास वाटतो की एकंदरीत परिस्थिती पाहता ह्या जिल्ह्याची काँग्रेस पक्षाची ताकद महाविकास आघाडी कसं भाजपला पाडू शकते हा विचार त्यांनी जर सारासार केला तर ह्या ठिकाणी एकोणीस तारखेच्या तीन वाजेपर्यंत काँग्रेस पक्षाचे एबी फॉर्म हे निश्चित त्या ठिकाणी माझ्या नावाचं सा जमा होईल.
पण पण महाविकास आघाडीच्या नेत्यांनी स्पष्टपणे सांगितलं की आता माघार घ्यायची जी चर्चा आहे ती आता संपलेली आहे.
हे पहा, काही लोक म्हणतात निर्णय आमच्या हातात नव्हता. अशा लोकांनी निर्णय संपला म्हणणं आणि आम्ही ऐकणं असं होऊ शकत नाही.
बर.
त्यामुळे निर्णय नेमका कुणाच्या हातात होता? जर हातात होता तो त्यांनी घेतला का? पण त्यांनी घेतला असेल तर मग त्यांचं म्हणणं बरोबर आहे. पण निर्णय आम्ही घेतला नाही म्हणणाऱ्यांनी निर्णय संपलेला आहे असं म्हणणं कदाचित पटत नाही. काल विश्वजीत कदम साहेब, पृथ्वीराज पाटील, विक्रम सावंत हेही काही वरिष्ठ नेत्यांना भेटायला गेलेले आहेत. आम्ही सुद्धा आशा धरून आहे, कार्यकर्ते आशा धरून आहेत. काय निर्णय घ्यायचा हा आता येणाऱ्या सभेत तुम्हाला मिळेल.
नाही, बाळासाहेब थोरातांनी सांगितलंय
चंद्रहार पाटलांनी चंद्रहार पाटलांनी सांगितले की जर का तुम्ही सांगितलं तर आम्ही मी उमेदवारी माघार घेतो म्हणून.
आता सभेत त्यावर सविस्तर बोलू.
बाळासाहेब थोरातांनी सांगितलंय लोकशाही टिकवायची असेल तर काही तडजोडी कराव्या लागतील.
कोणी सांगितलेलं
बाळासाहेब थोरात.
आहे? माझा काय समक्ष अजून बोलणी त्यांच्याशी झाली नाही, त्यामुळे असं काय निरोप आला असेल तर त्याच्यावर उत्तर देईन.
विश्वजित कदमांनी सांगितले महाविकास आघाडी धर्म पाळावा असा वरिष्ठांच्याकडून त्यांना सूचना आहेत. काय सांगाल, तुमचं बोलणं झालंय का?
अजून माझी भेट झालेली नाही आहे. आज ते नागपूरला गेलेत असं कळते, ते परतल्यावर त्यांची भेट घेईन.
महाविकास आघाडीच्या उमेदवारानं जर तुमच्यावर थेट घराणेशाहीची टीका केली, चार वेळा महाविकास आघाडीने उमेदवार जाहीर केला तर त्यांच्या घरी जाऊन भेट दिली, ते
अजून नाही माझा हात कुठं नाही.
हे पहा, काल
माध्यमांशी बोलतायत सध्या.
सर्व कार्यकर्त्यांशी संपर्क साधून जवळजवळ सांगली लोकसभा मतदारसंघातल्या काँग्रेस पक्षावर, वसंतदा घरावर, आमच्या सगळ्यांवर, कदम घरावर प्रेम करणाऱ्या, आबांच्या घरावर प्रेम करणाऱ्या सर्व प्रमुख कार्यकर्त्यांशी दोन चार दिवसात आम्ही चर्चा केल्या. त्यांच्या सगळ्यांच्या सूर असा आला की आपण अर्ज भरला पाहिजे. पक्षांनी किंवा महाविकास आघाडीने खूप मोठी चूक केलेली आहे. ह्या ठिकाणी भाजपचा पाडाव करण्यासाठी सक्षम उमेदवार देणं गरजेचं होतं, ती गोष्ट घडलेली नाही. आणि म्हणून अजूनही आपण पक्षाकडनं अर्ज भरून त्यांच्याकडे मागणी करावी, वेळ गेलेली नाही, ह्या पद्धतीचा निर्णय ह्या सगळ्यांनी कळवला. जवळजवळ सांगली लोकसभा मतदारसंघातल्या काँग्रेस पक्षाशी निगडीत असलेल्या अडतीस हजार कार्यकर्त्यांना आमच्या कुटुंबियांच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं फोन करून काय निर्णय घ्यावा ही विचारणा आम्ही सगळ्यांनी मिळून केली आणि त्याच्या आलेला निकाल काही वेळेत आम्ही जाहीर करूच, पण त्यातलाच एक भाग म्हणून काल मुहूर्तावर काँग्रेस पक्षाच्या वतीनं जशी परंपरा आहे, आज आमच्या ह्या कुटुंबियाची चौदावी ही लोकसभा निवडणूक आहे. ज्या पद्धतीनं आम्ही अर्ज भरतो, पहिला सर्व जिल्ह्यातल्या महा महान नेत्यांच्या समाधीचं दर्शन घेऊन, आमच्या गा ग्रामदेवताचं दर्शन घेऊन काल मुहूर्तावर अर्ज एक काँग्रेसचा एक अपक्षीची परंपरा आमची भरायची आहे, त्या पद्धतीने भरलेला आहे. आज सर्व कार्यकर्त्यांच्या सोबतीनं त्या सगळ्यांच्या बरोबरीनं चालत कलेक्टर ऑफिसच्या दिशेनं चालत आम्ही निघणार आहे. वाटेत आमची बैठक सभा आयोजित करणार आहे. पुन्हा एकदा कार्यकर्त्यांचे मनोगत ऐकून घेणार आहे आणि तिथून कलेक्टर ऑफिसकडे ठराविक नियमाप्रमाणे चार पाच लोकांना
प्रक्रिया बाकी राहिले का अजून अर्ज भरण्याची काही?
अर्ज भरण्याचीच आजची प्रक्रिया आहे की कार्यकर्त्यांना सोबत घेऊन आज ह्या ठिकाणी सभा घेऊन त्यांच्या आशीर्वादाने आज जाऊन दोन फॉर्म भरलेले आहेत, अजून दोन फॉर्म भरायचे शिल्लक आहेत, आज ती प्रक्रिया पूर्ण आम्ही करू.
तुम्ही मुहूर्तावर अर्ज, माझ्या मुख्यमंत्र्याचा नातू नाहीये म्हणून हे सगळं करताय का?
आज सविस्तर
मग तुम्ही येऊन तुम्ही येऊन समोर येऊन सांगावं की शेतकऱ्याचा मुलगा खासदार नकोय काँग्रेस.
आज सविस्तर सभेत त्याच्यावर बोलणी करू.
पण त्यांनी ज्या पद्धतीनं उद्विग्न होऊन टीका केली, काय सांगाल का?
निश्चितच सविस्तर आजच्या सभेत त्याच्यावर आपण बोलू.
हं, ओके.
संदर्भात तुम्ही पक्षाची मागणी केली का मिळाले, काय झालं?
एबी फॉर्मची मागणी केलेलीच आहे पक्षाला.
एबी फॉर्म
आज विश्वजित कदमांना सुद्धा आम्ही मागणी करणारच आहे, तेही नागपूरला गेलेलेच आहेत. अजून वेळ नाही, आज सोळा तारीख आहे, सतरा अठरा एकोणीस तीन दिवस अजून आहेत. तीन दिवसात राजकारणात खूप बदल होतात, पाहू काय होते.
नक्कीच आपण पाहू शकता.
बंडखोरीचं ग्रहण लागले महाविकास आघाडीला.
हे बघा, आपण खूप पुढे जातो. बावीस तारखेला अर्ज राहिला तर बंडखोरी आणि एकोणीस तारखेला पक्षाने उमेदवारी नाही दिली तर पुढची चर्चा. मला अजून विश्वास वाटतो की एकंदरीत परिस्थिती पाहता ह्या जिल्ह्याची काँग्रेस पक्षाची ताकद महाविकास आघाडी कसं भाजपला पाडू शकते हा विचार त्यांनी जर सारासार केला तर ह्या ठिकाणी एकोणीस तारखेच्या तीन वाजेपर्यंत काँग्रेस पक्षाचे एबी फॉर्म हे निश्चित त्या ठिकाणी माझ्या नावाचं सा जमा होईल.
पण पण महाविकास आघाडीच्या नेत्यांनी स्पष्टपणे सांगितलं की आता माघार घ्यायची जी चर्चा आहे ती आता संपलेली आहे.
हे पहा, काही लोक म्हणतात निर्णय आमच्या हातात नव्हता. अशा लोकांनी निर्णय संपला म्हणणं आणि आम्ही ऐकणं असं होऊ शकत नाही.
बर.
त्यामुळे निर्णय नेमका कुणाच्या हातात होता? जर हातात होता तो त्यांनी घेतला का? आणि त्यांनी घेतला असेल तर मग त्यांचं म्हणणं बरोबर आहे. पण निर्णय आम्ही घेतला नाही म्हणणाऱ्यांनी निर्णय संपलेला आहे असं म्हणणं कदाचित पटत नाही. काल विश्वजित कदम साहेब, पृथ्वीराज पाटील, विक्रम सावंत हेही काही वरिष्ठ नेत्यांना भेटायला गेलेले आहेत. आम्ही सुद्धा आशा धरून आहे, कार्यकर्ते आशा धरून आहेत. काय निर्णय घ्यायचा हा आता येणाऱ्या सभेत तुम्हाला मिळेल.
चंद्रहार पाटलांनी चंद्रहार पाटलांनी सांगितलं.
अं, नाही, बाळासाहेब थोरातांनी सांगितलंय.